नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष सुरेश आप्रे. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak YouTube चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण हुजूर साहेब नांदेड एक्सप्रेस या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी शनिवार दिनांक 8/2/2025 रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर 17613 पनवेल हुजूर साहेब नांदेड एक्सप्रेस ही रेल्वे पनवेल ह्या रेल्वे स्टेशनहून पहिल्या दिवशी दुपारी 4 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनवर दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. तेव्हा एकूण 674 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि एकूण 16 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण 16 तास आणि 45 मिनिट लागतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. ही रेल्वे दररोज धावते. तसेच या गाडीला जनरल 3A, SL 2A, 1A श्रेणीचे डबे जोडलेले असतात. पनवेल ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे PNVL आणि हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे NED. ही रेल्वे 43 किलोमीटर पर हवर ह्या गतीने धावते. दिनांक 3 जुलै 2011 रोजी ह्या गाडीचे उद्घाटन झाले आणि तेव्हा प्रथम ही ट्रेन धावली. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम पनवेल ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी 4 वाजता ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते.
आणि पहिले रेल्वे स्टेशन कर्जत येथे दुपारी 4 वाजून 48 मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 2 मिनिटं थांबते आणि 4 वाजून 50 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही रेल्वे निघते. तेव्हा एकूण 28 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 5 वाजून 41 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे लोणावळा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 5 वाजून 43 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 56 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 6 वाजून 9 मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे तळेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 1 मिनिटं थांबून पुन्हा 6 वाजून 10 मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 85 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. संध्याकाळी 6 वाजून 29 मिनिटांनी ही रेल्वे चिंचवड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनिटं ही रेल्वे थांबते आणि 6 वाजून 30 मिनिटांनी संध्याकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 103 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 7 वाजून 15 मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 5 मिनिटं थांबते आणि 7 वाजून 20 मिनिटांनी संध्याकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 119 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 8 वाजून 45 मिनिटांनी रात्री ही रेल्वे दौंड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनिटं ही गाडी थांबते आणि 8 वाजून 50 मिनिटांनी संध्याकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 195 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 10 वाजून 20 मिनिटांनी रात्री ही रेल्वे कुर्डुवाडी जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनिटं थांबून पुन्हा 10 वाजून 25 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 303 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 11 वाजून 3 मिनिटांनी रात्री ही रेल्वे बार्शी टाऊन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं ही गाडी थांबते आणि 11 वाजून 5 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 340 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 12 वाजून 17 मिनिटांनी रात्री ही रेल्वे उस्मानाबाद ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 3 मिनटं थांबते आणि 12 वाजून 20 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 376 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 2 वाजून 15 मिनिटांनी रात्री ही रेल्वे लातूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 5 मिनटं थांबते आणि 2 वाजून 20 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 455 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 3 वाजून 10 मिनिटांनी रात्री ही रेल्वे लातूर रोड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे एकूण 20 मिनटं ह्या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि 3 वाजून 30 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 488 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. पहाटे 5 वाजून 30 मिनिटांनी ही रेल्वे परळी वैजनाथ ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 20 मिनटं थांबते आणि 5 वाजून 50 मिनिटांनी पहाटे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 551 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी ही रेल्वे गंगाखेड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 6 वाजून 16 मिनिटांनी सकाळी ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 581 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 6 वाजून 50 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे परभणी जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 6 वाजून 52 मिनिटांनी सकाळी ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 615 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 7 वाजून 28 मिनिटांनी सकाळी ही गाडी पूर्णा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 7 वाजून 30 मिनिटांनी सकाळी ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 644 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो.
शेवटी 8:45 सकाळी ही रेल्वे हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एकूण 674 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.